हॅलो मित्रांनो, Maza Ansh यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग्स बनवतो आणि ब्लॉग्स बनवण्याचं कारण पण तसंच आहे, कारण आपला अंश हुशार झाला आहे, वाचायचं शिकला आहे. बघा, इंग्लिशचे तो बरेच सिम्बॉल ओळखायला शिकला आहे आणि एका आईवडिलांना आपला मुलगा म्हणजे हुशार होतोय यापेक्षा आनंद म्हणजे असा दुसरा कोणताच असू शकत नाही आणि तो आनंद एक आईवडीलच समजू शकतात. त्यामुळे बघा तुम्ही आता <laughs> मस्ती पण करतोय आणि हुशार पण होतोय. <laughs> ठीक आहे, चला आपण ओळख करून देऊ अल्फाबेट्सचे अंशला. अंशला ओळख अगोदरच आहे. बघा कशी मस्ती करतोय तुमच्यासोबत पण. ॲक्च्युली आज त्याने अगोदर खूप वाचून दाखवलं, ब्लॉग्स बनवायच्या अगोदर खूप वाचून दाखवलं मला. तिकडे तिकडे बोल, तिकडे बोल, सांग त्यांना. वन दाखव, वन वन, थंब दाखव, थंब. तुझं नोज कुठे? नोज, हे नोज, अंशचं नोज. तुझं हेड कुठे? हेड, हे हेड. तुझ्या आईज कुठे आहेत? आईज, हे आईज आहे. कान कुठे तुझा कान? हे कान आहे बघा मित्रांनो, अंशचा कान आहे. आणि ही खुशी फक्त आई वडीलच समजू शकतात, कारण आपलं बाळ एवढं हुशार होतंय आणि खरंच खूप खूप आनंद होतोय. पूजा, तुला कसं वाटतंय ग?
एकदम भारी.
पूजाने शिकवलंय ॲक्च्युली, कारण कसं आहे, मी जॉबला जात जातो ना, पूजा घरी असते, त्यामुळे असं घरी बसल्या बसल्या खूप सारं शिकवते. मला खूप असं आश्चर्य वाटतं की आपलं बाळ काहीतरी नवीन शिकतंय. तर बघू अजून काय काय शिकले. अंश, ए फॉर ॲपल कुठे? ॲपल दाखव बरं याच्यातला. अंशू ये, चल चल ॲपल दाखव. हे बघा मित्रांनो, आता आपण अंशसोबत थोडी मस्ती केलेली आहे.
ॲपल कुठे बाळ?
हुशार होत चाललेला आहे अंश आणि मस्तीखोर पण तसाच होत चाललेला आहे. तर चला आपण भेटूयात आता नंतर नेक्स्ट व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांना इकडे तिकडे शेअर करा. Bye bye.